साहेब माफ करा, खरं प्रोटोकॉलनुसार मी आपल्या नंतर बोललं पाहिजे, पण या घाई गडबडीत जरा राहून गेलं. बरं, आता <laughs> वेळ झाल्यामुळे भाषणाच्या आधीच टाळ्या वाजतायत, म्हणून मला 5 मिनिटं द्या. माझं झाल्यावर वाजवा, आवडलं तो वाजवा, पण घालवायचं म्हणून वाजवलं का? महाराज साहेबांचं भाषण ऐकायला आपण सगळेच उत्सुक आहे, आपण थांबलोय. सुरू करायच्या आधी आपल्याला सर्वांना मी दिवाळीच्या लाख लाख शुभेच्छा देऊ इच्छितो. आज मी खरं बोलणार नव्हतो, पण सगळ्यांनी विनंती केली, त्यामुळे मी या ठिकाणी उभा राहिलो. मी खरं निवडणुकीत बरंच काही बोलणार आहे, पण आज काही मुद्दे मांडणं मला गरजेचं वाटलं, म्हणून मला माईक हातात घ्यावा लागला. आज फलटण तालुक्यात अनेक वावड्या उठल्या आहेत, चर्चा चालू आहे की बाबा निर्णय होत नाही आहे, कारण की महाराजांना घेत नाही आहेत किंवा आपल्या कुटुंबाला कुठे घेत नाही आहेत, कुठल्या पक्षात घेत नाही आहेत, असं तसं भरपूर आहे, अनेक चर्चा चालू आहेत. पण त्या सगळ्या पूर्ण भुलताप्या, पूर्ण खोट्या चर्चा. प्रत्येक पक्ष हा बेरजेचं राजकारण करत असतो, बुद्धिबळ खेळत असतात, ते काय भातुकल्या खेळत नसतात. आणि बेरजेचं राजकारण करत असताना त्यांना ही काय जमलेली गर्दी राजगटाची दिसत नसेल का? कोणीही डावलू शकत नाही आणि कोण डावलणार सुद्धा नाही. ह्या कोणाच्याही मनमानीनुसार कारभार कुठल्याही पक्षाचा चालत नाही. कोणाच्या वैयक्तिक आवडीनिवडी नाही तर वैयक्तिक वादातून प्रवेश कोणाचे थांबत नाहीत. नाहीतर आपल्यातून गेलेले दोन दोन मताचे मालक बसलेच आहेत ना जाऊन. पक्षप्रवेश जर का दोन मताच्या मालकाचे होत असतील, एक एक दोन दोन उंबरे असलेल्या माणसाचे होत असतील, तर मोठमोठे पक्षप्रवेश कसे थांबतील? म्हणून ह्या ज्या चर्चा चालू आहेत त्या अत्यंत खोट्या आहेत. या असल्या गोष्टींना म्हणजे चुकून सुद्धा बळी पडू नका. आणि ठीक आहे, प्रत्येकाच्या आयुष्यात प्रत्येक क्षेत्रात चढ उतार हे येतच असतात. झालं, आपल्या गट थोडाफार सुस्त झालेला, खाऊन पिऊन सुखी माणूस सुस्त जसा होतो तसा झालेला. व्यायामाची गरज जर जशी असते तशी आपल्याला आता ती मरगळ झटकून काम करण्याची गरज पडली आहे, ती आता आपण करू. आणि ती मरगळ झटकण्यासाठी आम्ही 24 तास आता कामाला लागलोय. रोजची माझी गाडीसुद्धा 300-300 किलोमीटर फिरतीये. वाड्या वस्त्या गावं वॉर्ड प्रत्येकडे प्रत्येक ठिकाणी आम्ही सगळीकडे लोकांपर्यंत पोचायचा प्रयत्न करतोय. आणि मला एवढंच सांगायचं आहे की काही काही लोकांमुळे आपलं नुकसान होत होतं. अनेक जण नुसतेच येऊन बसायचे, चाड्या सांगायचे आणि त्यात गटाचं नुकसान व्हायचं. त्यात मी वाईटपणाचा धनी झालो, कारण की मी ते नावं घेऊन ओरडून सांगायचो की बाबा हा मोकळ्यातच कामधाम सोडून बंगल्यावर येऊन बसतोय, हा काय आपला नाही. कारण की जो खरा खरा गटाचा आहे, जो खरा राजगटाचा आहे, तो उद्योग व्यवसाय धंदा कुटुंब सोडून बळच आपलं पुढे पुढे करायला 24 तास बंगल्यावर येऊन बसणार नाही. तर ही जी गर्दी जमली ही खरं आपली आहे. हां, हार तुरे घालणारे आणि पेढे चारायला पहिले पांढरे कपडे घालून येणारे माणसं आपले नाहीच. हां, पहिली आपण जी पहिली ओळ बदलून टाकली ना, हे फार बरं झालं, नाहीतर आयटीत येऊन बसायचे. मस्त गाडीतून काय उतरायचा रुबाब, बसायची काय स्टाईल, कसलं चाललेलं. काही काही जण लाली लावून यायचे, काही काही जण भुवया कापून यायचे, कसले यायचे जसं काय म्हणजे फोटोशूट वगैरेसाठीच येत आहेत, दुसरं काही नाही ना. ह्यांचा कोणाचा वाढदिवसाला धड फोन पण वाजत नाही. बळच आपण मान द्यायचा. आपला सुसंस्कृतपणा आपल्याला नडला, खरं ते सांगतो. शिस्त थोडी राबवली असती जर का, माणसं पारखून जर का ज्याला त्याला ज्या त्या सिनियरिटीने जर का आपण ज्या त्या वेळी तो मान दिला असता तर ही आज वेळ आली नसती. पण आज संधी ही सुधारणा करण्याची आहे. झालेल्या गेलेल्या विषयात डोकं घालण्याचा हा म्हणजे वेळच राहिलेला नाही. झालं गेलं ठीक आहे. अनेक जण काही पण आरोप करतात. अनेक काही जण मला म्हणतात की महाराजांनी मला मारून हाकलून, मारून का आणि रस्त्यावर पाडून पार हाकललं. म्हटलं महाराजांनी हाकललं मारून? म्हटलं अहो बायका पोरं घेऊन रस्त्यावर मारामारी तू केली आणि आम्ही हाकललं म्हणतो. असे अनेक आरोप होतात. सहन करायचे, पुढे चालत जायचं. आणि आता राजेगटाची ताकद काही संपलेली नाहीये. 800 वर्षापूर्वी होतो आणि पुढच्या 800 वर्ष नंतर सुद्धा आपण राहणार आहे आणि त्यात सहभागी तुम्ही सगळे असणार आहे. राजकीय संघर्ष आला म्हणून काय झालं? युद्धातलं रक्त आहे आपलं सगळ्यांचंच. 800 वर्षापूर्वी फक्त आम्ही नव्हतो, इथे बसलेल्या सगळ्यांचा प्रत्येक युद्धात सुद्धा जिथे कुठे हे कुटुंब सहभागी झालं आपल्या सगळ्यांचा त्यात सिंहाचा वाटा आहे. म्हणूनच तर आम्ही आज आहे. तुम्ही आम्हाला वाचवलं म्हणूनच आज आम्ही या ठिकाणी आहे. अनेक प्रकरणं घडले, अनेक गोष्टी झाल्या, तुम्ही सर्वांनी आम्हाला फुलासारखं झेललं, तळहाताच्या फोडासारखं जपलं, म्हणून आज या ठिकाणी आम्ही चालते फिरते तुमच्यासमोर आहे. त्याबद्दल मी मनापासून तुमचे आभार मानतो. आणि जाता जाता एवढंच सांगतो की महाराजांची आता सध्या चेष्टा करायला लागलेत, म्हणजे महाराजांचं वय झालंय, हे झालंय, ते झालंय, असं तसं. लवकर सावध व्हा, भाषा सांभाळा, वेडवाकडं बोलू नका. जर का वेळेत आवर्त घेतलं नाही, एक लक्षात ठेवा, तुम्ही पिकल्यावर गाठ आमच्याशी आहे, एवढंच सांगतो. धन्यवाद.